महाकुंभ मेळाव्यासाठी नवापूरहून भाविक रवाना. नवापूर शहरातील श्री बाबा अमरनाथ ग्रुप दरवर्षी भारतातील देवदर्शनासाठी जात असतात. गावातील धार्मिक उत्सव असो किंवा सामाजिक काम असो, श्री बाबा अमरनाथ ग्रुपचे सदस्य हे अग्रेसर असतात. याच पार्श्वभूमीवर उत्तर प्रदेशात प्रयागराज येथे यावर्षी 144 वर्षानंतर महाकुंभ मेळावा होत असून या ठिकाणी देशभरातून भाविक स्नान करण्यासाठी जात आहेत. याच अनुषंगाने काल रात्री नवापूर शहरातील श्री बाबा अमरनाथ ग्रुपचे सदस्य उत्तर प्रदेशातील प्रयागराजला रवाना झाले. सर्वप्रथम सामाजिक कार्यकर्ते श्री अजय गावित यांनी वाहनांची विधिवत पूजा केली. तदनंतर श्री बाबा अमरनाथ ग्रुपचे 15 सदस्य महाकुंभ मेळाव्यासाठी रवाना झाले. यामध्ये पंकज हिंगू, हरीश हिंगू, भिक्षू मावची, संजय सोनवणे सह 15 सदस्य रवाना झाले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
दर्शनीसाठी निघालो आहे. आज निघू, नंतर इंदोर मार्गे सेंधवा, सेंधवानंतर इंदोर, इंदोरनंतर शिवपुरी, शिवपुरीनंतर प्रयागराज. प्रयागराज दर्शन झाल्यावर आम्ही जाऊ बनारस, काशी विश्वनाथ, त्याच्यानंतर अयोध्या, अयोध्यानंतर आम्ही येऊ आपलं उज्जैनला, उज्जैननंतर ओंकारेश्वर. असंच आमची यात्रा 8 दिवस 9 दिवसाची यात्रा आहे.
किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही एकूण 15 लोक आहेत आणि लहान टेम्पो ट्रॅव्हल्स आहे आपला, सुरतवरून मागवलेले आम्ही.